वंजारी समाजरत्न पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. वंजारी समाजानं संघटित होऊन समाजासाठी कार्य करावे, बाळासाहेब घुगे. यशस्वी होण्याचा मूलमंत्र म्हणजे शिक्षण. समाजानं मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देण्याची गरज, असं प्रतिपादन कोंडाजी मामा आव्हाड यांनी केलं आहे. महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये वंजारी समाज विखुरला आहे. समाजाने संघटित होऊन समाजहितासाठी कार्य करत वंजारी समाजाची ओळख केवळ महाराष्ट्रापुरतीच मर्यादित न राहता संबंध भारतात समाजाचे नाव घेतले निघाले पाहिजे, असं मत भाजपा दिव्यांग आघाडीचे प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब घुगे यांनी व्यक्त केलं आहे. महाराष्ट्र संचलित न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्था वंजारी समाज यांच्या संयुक्त विद्यमाने वंजारी समाजरत्न पुरस्कार 2025 वितरण प्रसंगी ते बोलत होते. वंजारी समाजातील व्यक्ती सरकारी व शासकीय क्षेत्रात उच्च पदावर कार्यरत आहे, तर काही व्यवसाय, उद्योजक, सामाजिक, राजकीय कार्यक्षेत्रात करणारे तसेच आध्यात्मिक कीर्तनकार शास्त्री आहेत. यांची समाजातील सर्व स्तरातील लोकांपर्यंत माहिती पोहोचली पाहिजे. यासाठी समाजानं संघटित होऊन कार्य करावे, असे आवाहन यावेळी बाळासाहेब घुगे यांनी केलेलं आहे. या प्रसंगी गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचं वाटप यावेळी करण्यात आलेलं आहे. यावेळी व्यासपीठावर कोंडाजी मामा आव्हाड, भाजपा शहर अध्यक्ष सुनील केदार, नाना शिलेदार, मोहन घुगे, बबन खाडे, जगन आप्पा कुटे, बुज्जी पानसरे, हरिभक्तपरायण सोपान महाराज शास्त्री, माधुरीताई पालवे, डॉक्टर मंजुषा दराडे, विमला आव्हाड, यमुना घुगे, संकेत सानप, रंगनाथ दरगुडे, रोहिदास आव्हाड, डॉक्टर उल्हास कुटे तसेच समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन दिव्यांग आघाडीचे उत्तर महाराष्ट्र प्रभारी बाळासाहेब घुगे यांनी केलं होतं. सूत्रसंचालन नंदू सानप सर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन BK Nagare sir यांनी मांडले. वंजारी समाजरत्न पुरस्कार 2025. कांतीलाल सुदामराव बोडके, वसंतराव मुरलीधर धात्रक, लक्ष्मण एकनाथ गोमासे, बीजी घुगे, शिवाजी नबाजी उगले, बाळानाथ देवराम घुगे, विठोबा राजे फडे, सचिन कोंडाजी शेळके, काशीनाथ बाबूराव मुंढे, जगन आप्पा कुंटे, डॉक्टर आनंदा सानप, ॲडव्होकेट रमेश काळे, दत्ता बबनराव राव सोनवणे, किरण नागरे, संदीप बबन नांगरे, गणपतराव हाडपे, आदिती प्रकाश गायकवाड, नारायण काकड, योगेश भास्करराव कातकाडे, प्रकाश सानप, मारुती मुंडे, माणिक घुगे, सुमनताई सोनवणे, माणिक घुगे, आदर्श शेतकरी. पत्रकारितेमध्ये नितीन ढाकणे, बाळासाहेब फड, नरहरी उमरे, ज्ञानेश्वर प्रकाश आंधळे, सचिन सांगळे, विलास माधवराव ढाकणे, संभाजी मुंडे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, समाजसेवक आणि राजकीय क्षेत्रातील कार्य करणारे, त्याचबरोबर वंजारी समाज बांधव मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होता.
वंजारी समाजरत्न पुरस्कार 2025 यांना प्रदान करण्यात आला आहे. गोविंद भाऊ घुगे, कांतीलाल सुदामराव बोडके, वसंतराव मुरलीधर धात्रक, लक्ष्मण एकनाथ गोमासे, बीजी घुगे, शिवाजी नबाजी उगले, बाळनाथ देवराम घुगे, विठोबा राजे फडे, सचिन कोंडाजी शेळके आदी मान्यवरांना यावेळी पुरस्कार देण्यात आलेला आहे. नाशिक रोड संपादक संचालक प्रवीण नेटावणे, नाशिक.
हां, बोला.
एक मिनिट थांबा.
आपलं बाबा बाबा, थांब रे, 2 मिनिट थांब ना बाबा, प्लीज.
एक मिनिट आहे. म्हणजे बसून केली तर पाठीमागं.
बोला.
बोला सर.
बोला.
सालाबादप्रमाणे यंदाही न्यू विकलांग बहुबुद्धी संस्था वंजारी समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी मी बाळासाहेब घुगे, संकेत सानप, डी के नागरे, रोहिदास आव्हाड, मारुती इलप या सर्व आमच्या टीमने आजचा हा कार्यक्रम आयोजित केला आणि वंजारी समाजातील समाज बांधवांनी बी या कार्यक्रमाला भरभरून योगदान दिलं. आजचा कार्यक्रम हा चांगला झाला. समाजातील प्रत्येक क्षेत्रामधील कृषी, शिक्षण, वैद्यकीय सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी या ठिकाणी समाज रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच शालेय साहित्य वाटप करण्यात आले. सर्व समाज बांधवांचे जे उपस्थित झाले त्यांनी सर्वांचे मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भगवान. आम्ही सामाजिक कार्यकर्ता भोजराज गीते सुरतवरून आहे. आता एक वंजारी समाज आम्ही जमदग्नी ऋषीचे वंशज आहोत. तो आमचं रक्त गरम आहे, पण ते गरम रक्त केव्हा कुठं वापरायचं त्याचं आपल्याला भान पाहिजे. आता वंजारी समाजातले अनेक विद्यार्थी UPSC, MPSC होत आहे, समाजसेवक आहेत, म्हणजे नाशिकचे बाळासाहेब घुगे पण आहेत आणि प्रत्येक क्षेत्रात आम्ही आता सहा राज्यात जातो. अखिल भारतीय वंजारी वंजारी सेवा संघाचं आम्ही काम करतो. आम्ही सहा राज्यात जातो. इंदोर आहे, जोधपूर आहे, जयपूर आहे, बऱ्याच ठिकाणी आम्ही जातो. हा समाज खूप मोठा आहे आणि या समाजाने एकत्र यायला पाहिजे, पण हा समाज एकत्र येत नाही. कुठंतरी मतभेद मनभेद आहेत या समाजामध्ये. शैक्षणिक क्षेत्रात आहेत, बिल्डर लाईनमध्ये आहेत, बिझनेसमध्ये आहेत, मोठमोठे आहेत. सुरतमध्ये पण बरीच कंपनी आहे, तुमच्या नाशिकमध्ये पण आहे, बीडमध्ये, विदर्भामध्ये पण बरीच कंपनी आहे. पण सर्व समाजांनी एकत्र आहे. जसे मारवाडी समाज आहे, अग्रवाल, बनिया हे लोक जसं एकमेकाला सहकार्य करतात, तसं एकमेकांनी एकमेकाच्या धंद्याची ओळख सगळ्यांनी करून द्यायला पाहिजे, संपर्क साधायला पाहिजे आणि आपल्याला अंगार थोडा बाजूला ठेवून एकमेकांनी प्रेमाने राहायला पाहिजे आणि एकमेकाला बिझनेसमध्ये मदत करायला पाहिजे. आणि एक असते प्रोफेशनल पढाई आणि एक असते दुनियादारीची पढाई. तर दुनियादारीच्या पढाईमुळे माणूस लवकर मोठा होतो, प्रोफेशनल पढाईने होत नसतो. म्हणून सगळ्यांचे कॉन्टॅक्ट ठेवा, इगो सर्वांनी बाजूला ठेवा आणि उठ वंजारी जागा हो, एकात्मतेचा धागा हो, हा मेसेज मला आज या नाशिकच्या प्रोग्राममधून सर्व भारतातल्या समाजाला द्यायचा आहे. कारण भारतामध्ये वंजारी समाज 2.25 करोड आहेत, पण तो एकमेकाला माहीत नाही. आणि महाराष्ट्रामध्ये वंजारी समाज 90 लाख आहे, पण ते 90 लाखाचे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ओळख नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये राजकारणात लोक आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये.
आज या ठिकाणी
विकलांग बहुउद्देशीय संस्था या संस्थेच्या माध्यमातून गुणवंत समाजामधील जे काही गुणवंत आहे काही विद्यार्थी यांचा सत्कार या ठिकाणी पार पडतो आहे आणि या ठिकाणी बऱ्याच मान्यवरांना समाजरत्न हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. मी व्यासपीठावर सर्वांचं नाव काही घेऊ शकत नाही, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या समाज बांधवांनो आणि भगिनी, खरोखर आजचा हा कार्यक्रम अतिशय डोळ्याचे पारणं फेडणारा हा कार्यक्रम आहे की खरोखर बाळासाहेबांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला, त्याबद्दल मी प्रथम बाळासाहेबांचे मनापासून आभार मानतो. ते गेल्या 15 दिवसापासून आहे, मला वाटतं 1-1.5 महिना झाला असेल, ते माझ्याकडे आले आणि मला सांगितलं की मामा असा कार्यक्रम घ्यायचा आहे. मी त्यांना सांगितलं अवश्य घ्या, काय पाहिजे ती मदत संस्थेच्या वतीनं आम्ही तुम्हाला या ठिकाणी करू. आणि बाळासाहेबांनी खरोखर माझी जी अपेक्षा होती की बाळासाहेबांनी कार्यक्रम ठेवला आहे, मला वाटलं फक्त नाशिक जिल्ह्यातलीच मंडळी या ठिकाणी बोलवली. हे सर्व चेहरे पाहिल्यानंतर, हे पॉम्पलेट बघितल्यानंतर या ठिकाणी अनेक भागातून अतिशय मान्यवर बंधू या ठिकाणी, भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि त्यांचा या ठिकाणी समाजरत्न भूषण हा पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती की आपला समाज हा तसा मागासलेला समाज. अनेक वर्षापूर्वी आपला समाज हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा समाज म्हणून आपल्याला ब्रिटिशांनी बाजूला टाकलेलं होतं. त्याच्यानंतर आपला NTमध्ये या ठिकाणी समावेश झालेला आहे आणि आपला समाज आता चांगल्या प्रकारची प्रगती करतोय. हे सर्व घडत असताना या ठिकाणी आवर्जून मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की हे जे कार्य आपल्या समाजात आज हे बाळासाहेब जे करतात ते कौतुकास्पद आहे, परंतु याच्या आधी की 100 वर्षापूर्वी ही संस्था कशी उभी राहिली त्याचं तुम्हाला थोडक्यात मी उदाहरण देतो की 100 वर्षापूर्वी त्या काळामध्ये आपल्या समाजामध्ये कोणी 5वी 7वी शिकलं तरी फार शिकलेली व्यक्ती असं समजलं जायचं.
हां, चला.
बोला सर. आज या ठिकाणी बाळासाहेब घुगे आणि यमुनाताई घुगे यांनी न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेची स्थापना केली. त्या संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आज या ठिकाणी VN Naik शिक्षण संस्थेच्या प्रांगणात विविध व्यक्तींना समाजातील, वंजारी समाजातील समाजरत्न पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे. बाळासाहेब घुगे आणि यमुनाताई घुगे या जरी विकलांग असतील, परंतु तरुणांना किंवा धडधाकट व्यक्तींना लाजवेल असं काम या महाराष्ट्र राज्यामध्ये ह्या दोघांनी केलेलं आहे आणि करत आहेत. आज त्यांनी जो वंजारी समाजरत्न पुरस्कार सोहळा आयोजित केलेला आहे, त्या सोहळ्याला महाराष्ट्रातून विविध स्तरातील सर्व मान्यवर आलेले आहेत. विशेष करून मंत्रालयातील अधिकारी, नाशिक मुंबई महानगरपालिकेतील उपायुक्त असे विविध महनीय व्यक्ती, डॉक्टर व्यक्ती, वकील व्यक्ती असे विविध क्षेत्रातील वंजारी समाजातील व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहे. आणि अतिशय स्तुत्य असा उपक्रम बाळासाहेब घुगे आणि यमुनाताई घुगेंनी केलेला आहे. वर्धापन दिनानिमित्त त्यांच्या न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्थेला मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून असंच समाजोपी काम होत राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
जय भगवान. आम्ही सामाजिक कार्यकर्ता भोजराज गीते सुरतवरून आहे. आता एक वंजारी समाज आम्ही जन्माग्दी ऋषीचे वंशज आहोत. तो आमचं रक्त गरम आहे, पण ते गरम रक्त केव्हा कुठं वापरायचं त्याचं आपल्याला भान पाहिजे. आता वंजारी समाजातले अनेक विद्यार्थी UPSC MPSC होत आहे, समाजसेवक आहेत, म्हणजे नाशिकचे बाळासाहेब घुगे पण आहेत. आणि प्रत्येक क्षेत्रात आम्ही आता 6 राज्यात जातो. अखिल भारतीय वंजारी वंजारी सेवा संघाचं आम्ही काम करतो. आम्ही 6 राज्यात जातो. इंदोर आहे, जोधपूर आहे, जयपूर आहे, बऱ्याच ठिकाणी आम्ही जातो. हा समाज खूप मोठा आहे आणि ह्या समाजाने एकत्र यायला पाहिजे, पण हा समाज एकत्र येत नाही. कुठंतरी मतभेद मनभेद आहेत या समाजामध्ये. शैक्षणिक क्षेत्रात आहेत, बिल्डर लाईनमध्ये आहेत, बिझनेसमध्ये आहेत, मोठमोठे आहेत. सुरतमध्ये पण बरीच कंपनी आहे, नाशिकमध्ये पण आहेत, बीडमध्ये, विदर्भामध्ये पण बरीच कंपनी आहे. पण सर्व समाजांनी एकत्र आहेत. जसे मारवाडी समाज आहे, अग्रवाल, बनिया हे लोक जसं एकमेकाला सहकार्य करतात तसं एकमेकांनी एकमेकाच्या धंद्याची ओळख सगळ्यांनी करून द्यायला पाहिजे, संपर्क साधायला पाहिजे. आणि
उद्देशीय संस्था व वंजारी समाज यांच्या संयुक्त विद्यमाने आपण दरवर्षी जो कार्यक्रम घेतो तो यावर्षीही आपण सुरळीतपणे पार पडला. फक्त या कार्यक्रमामध्ये सामाजिक, राजकीय जवळजवळ सर्वच क्षेत्रातील मान्यवरांचा गुणगौरव करण्यात आला. या कार्यक्रमास नौसेना अधिकारी अनिल गर्जे साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष सोपान महाराज मुंडे शास्त्री हे आवर्जून उपस्थित राहिले. कोंडाजी मामा आव्हाड, बुधाई शेठ पानसरे, कोंडाजी मामा आव्हाड, बुधाई शेठ पानसरे, रंगनाथ घुगे, प्रसिद्ध उद्योगपती गुजरात व इतर मान्यवरांच्या उपस्थित हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचा उद्देश एकच होता की समाजानं संघटित होऊन एकत्रित येऊन सर्वांच्या हितासाठी काम करणं, समाज बांधवांच्या उन्नतीसाठी पुढील म्हणजे कुठल्याही क्षेत्र असो त्या क्षेत्रामध्ये समाजाने पुढं जावं. इतर समाजाच्या तुलनेत बाकीचा समाज जसा एकत्र होतो आहे तसं वंजारी समाजाने एक आपलं दिशा दाखवून एकत्र येण्याचा प्रयत्न केला. कार्यक्रमाला प्रतिसाद चांगला भेटला. या कार्यक्रमाला माजी आमदार राज्यमंत्री गोविंदराव केंद्रे साहेब हे उपस्थित राहणार होते, परंतु साहेबांच्या नियोजित दौऱ्यामुळं तिथं साहेब उपस्थित राहू शकले नाही. तरी साहेबांनी तिथे.
आज या वर्धापन दिनाच्या निमित्ताने वंजारी समाज सेवा प्रतिष्ठान आणि वंजारी समाज रत्न पुरस्कार सोहळा या निमित्ताने आपण सर्व जमलेलो आहोत. सर्व समाज बांधव आहेत आणि सर्व मान्यवर मंडळी आहेत. खरं जर पाहिलं तर मला फेटा बांधल्याशिवाय बोलता येत नाही. कीर्तनकार म्हणलं की फेटा पाहिजे, हे की नाही? पण आज आनंद वाटतो या गोष्टीचा की माझ्या जीवनामधला पहिला हा कार्यक्रम आहे की जो मी अटेंड करत आहे. आणि आमच्या आई यमुना आई आणि आमचे बाळासाहेब बाबा यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवायला. एवढं सुंदर कार्य यांच्या हाती घेतलेलं आहे, यांनी खूप सुंदर कार्य घेतलेलं आहे. खरंच कधीतरी असं वाटतंय आपण यांना अपंग म्हणतो, पण खरे अपंग आपणच आहोत ना. आपण सदृढ असून सुद्धा समाजापर्यंत पोहोचत नाहीत आणि अपंग असून सुद्धा तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचतात, म्हणजे सगळे सदृढ ते आहे. खरे ते आहे. जे का रंजले गांजले त्यासे म्हणजो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा.
अध्यक्ष, बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेबजी घुगे, संकेत सानप, मंत्रालय या टीमने खूप मोठ्या प्रमाणामध्ये कष्ट घेतले आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी साजरा केला. आणि अनेक अगदी गुजरात, मुंबई, औरंगाबाद, अहिल्यानगर इथपासून लोकांना पुरस्कार देण्यात आले आणि त्यांनी सर्वसमावेशक व्यवसाय, सर्व व्यवसायांना त्यांनी अंतर्भूत केलं आणि अतिशय विद्यार्थ्यांनासुद्धा देखील त्यांनी शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं आणि जे MPSC UPSCचे
हा तर काय विषय यस, काय सांगाल, तुम्हाला पुरस्कार मिळाला आहे डॉक्टर साहेबांना काय?
धन्यवाद. मी डॉक्टर प्रतिभा सुनील सागळे, सह संचालक, सहवास हॉस्पिटल, पंचवटी, नाशिक. आज माझे पती डॉक्टर श्री सुनील कारभारी सांगळे यांना वंजारी समाजरत्न पुरस्कार मिळाला, त्या निमित्त मी या कार्यक्रमाला हजर राहिले होते. आणि जेव्हा मी या कार्यक्रमाला हजर राहिले तेव्हा मी ज्या काही चार गोष्टी ऐकल्या त्याने माझं मन इतकं भारावून गेलं की आपला समाज कुठे गेलेला आहे आणि आपण ही त्या समाजाबरोबर 100% चालत आहोत आणि याहीपेक्षा जोरात धावणार आहोत. ज्या काही दोन गोष्टी मला आता मामांनी या कार्यक्रमात सांगितल्या होत्या की जसं उदाहरणार्थ काय की आपण आपला जो काही आर्थिक भार आहे तो कुठे खर्च केला पाहिजे आणि कुठे तो लावला पाहिजे, ही फार मोलाची गोष्ट त्यांनी आज या कार्यक्रमात सांगितली. ती त्यांनी सांगितलेली गोष्ट घराघरात जावी यासाठीच मी कार्यक्रमात सर्वांना आवाहनही केलं होतं की आज आपण इथे जेवढी लोकं आहोत याच्या 10 पट लोकांपर्यंत आपण पोहोचवण्यासाठी ही जी ध्वनिफीत आहे ती आपण आपल्या समाजाच्या प्रत्येक ग्रुपवर टाकावी आणि ती घराघरात जावी. या संस्थेचे महत्त्वही त्यांनी या माध्यमातून सांगितलं की 16,000 रुपये 50 का 60 वर्षापूर्वीची गोष्ट आहे की त्या 16,000 रुपयावर ही संस्था आज इथे तयार झालेली आहे आणि ही संस्था.
दिनानिमित्त वंजारी समाज सेवा प्रतिष्ठान यांच्या
माईक तुझं माईक वाढव.
बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य संचालित वर्धापन दिनानिमित्त वंजारी समाजसेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने वंजारी समाजरत्न पुरस्कार सोहळा 2025 अत्यंत उत्कृष्ट असा कार्यक्रम आमचे मित्र संकेत सानप आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी खूप मेहनतीनं, खूप परिश्रम घेऊन हा कार्यक्रम ठेवला आहे. परंतु आता मलाही अनेक दिवसापासून त्यांनी सांगितलं होतं, परंतु माझ्या सिंदखेडराजा मतदारसंघामध्ये खूप जोरात या ठिकाणी पाऊस सुरू आहे. मागच्या काही काळात 2-3 वेळा अतिवृष्टी या परिसरामध्ये झाली आणि मी त्या संदर्भामध्ये अनेक महत्त्वाच्या बैठकी मतदारसंघामध्ये लावल्या. शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे या हेतूने त्या बैठकी लावल्या. त्यामुळं मला खूप इच्छा असतानाही MPSC UPSCच्या.
मोहन घुगे, हार्वेस्ट इंडस्ट्री माझ्या कंपनीचं फॉर्म आहे. मी गुजरातला असतो. माझी सुरत, लाईक सुरत, जामनगर और सुरेंद्रनगर माझी फॅक्टरी आहे. आम्ही SS या ब्रासमध्ये आम्ही डील करतो. ब्रास और SS में हम लोग डील करते हैं. मराठीत बोलणं मोठं. ब्रास और SSमध्ये आम्ही डील करतो आणि आम्ही महिंद्रा, बजाज वगैरे सप्लाय करतो. अँकर, लेग्रँड वगैरे यांना सप्लाय. आम्ही ब्रासचे असे छोटे छोटे पार्ट्स वगैरे म्हणतो, इन्सर्ट वगैरे बनवतो. तो गाडीचा सनरूफ वगैरे लागतो आहे, ठीक आहे. त्या हिशोबाने आम्ही पार्ट्स वगैरे म्हणतो. जे मोल्डिंगचे इन्सर्ट वगैरे होते, ते इन्सर्ट वगैरे आम्ही जे मोल्डिंग पार्ट्स लागतं आहे, आम्ही त्यांना सप्लाय करतो. माझी नाशिकला जे कंपनीला सप्लाय करतो आहे नाशिकला, माझी अँकर आम्ही लेग्रँडला सप्लाय करतो आहे, ठीक आहे. याच्यानंतर आम्ही दर्शन प्लास्टिकला सप्लाय करतो आहे, बेरॅकला सप्लाय करतो आहे, त्यानंतर बजाजला सप्लाय करतो आहे. हे माझे मेजर कस्टमर आहे. आम्ही यांना ब्रास वगैरे, इन्सर्ट वगैरे यांना आम्ही सप्लाय करतो.
हो का?
Thank you.
समाजातील मान्यवर बंधू भगिनींनो आणि मातांनो, आजचा हा पुरस्कार बाळासाहेब आणि आमच्या वहिनी यमुनाताई यांनी अतिशय परिश्रमाने हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू केला आहे. 14वं 15वं वर्ष कार्यक्रमाचं होत असताना आणि या स्टेजवर येऊन त्यांना इथं म्हणजे मला खूप वेदना झाल्या. बाळासाहेब, तुम्ही असं जेव्हा म्हटले की समाजातील बऱ्याच व्यक्तींनी असं म्हटलं की मला कार्यक्रम बंद करावा असं वाटतोय, मला ही खूप तेव्हा मला असं आतून जाणवलं की कुठेतरी आपण काहीतरी चुकतोय का? एक दिव्यांग व्यक्ती असून जर इथपर्यंत ती कार्यक्रम घेण्याची, कारण मला स्वतःला माहिती आहे, एक कार्यक्रम घेताना 2 महिन्यापासून माणसाला झोप येत नाही, कुठे काही कमतरता नको, शॉल कमी पडते का, बुक्यांची कमी पडते का, जेवणासाठी काहीतरी कार्यक्रम होतोय का, डॉक्टर साहेब आपल्याला चांगलं माहिती आहे. त्या अनुषंगाने मी तर खरंच असं म्हणेल, बाळासाहेब, ज्या दिवशी तुम्हाला हा कार्यक्रम बंद करावा असा वाटेल त्या दिवशी असं म्हणतात की नाण्याच्या दोन बाजू असतात, तुमच्या आमच्यासारखे लोक या ठिकाणी आहेत तोपर्यंत हा कार्यक्रम या ठिकाणी बंद पडू देणार नाही.
कारण आम्ही सोबत आलेलो आहोत ना सत्तेसाठी ना स्वार्थासाठी. नीट लक्ष देऊ नका, आम्ही या ठिकाणी ना सत्तेसाठी ना स्वार्थासाठी आम्ही एकत्र आलो आहोत आमच्या वंजारी समाजाच्या उत्थानासाठी. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देते की हा कार्यक्रम इथे बंद होणार नाही. विमलताई, आपण पाहिलं असेल गेल्या 2 वर्षापूर्वी जेव्हा कार्यक्रम झाला तेव्हा हीच परिस्थिती होती. त्या दिवशी अक्षरशः बाळासाहेबांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. बोलत असताना मला खूप त्या दिवशी वेदना झाल्या की आपण काम करत असताना समाजामध्ये थोड्याफार उणीवा कमतरता ह्या असू शकतात, मी मान्य करते. मी सुद्धा एक पक्षाची निष्ठावान कार्यकर्ता आहे आणि माझ्या पक्षाच्या माध्यमातून बाळासाहेब काम करत असताना अशा व्यक्तींचा आपल्याला अनुभव येत असतो, चांगल्या वाईट प्रवृत्तींचा आपण सामना करत असतो. पण UPSCच्या माध्यमातून मी जेव्हा मंत्रालयामध्ये इकडे तिकडे फिरते ना तेव्हा खरंच
संस्था महाराष्ट्र राज्य संचालित वर्धापन दिनानिमित्त वंजारी समाजसेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने वंजारी समाजरत्न पुरस्कार सोहळा 2025 अत्यंत उत्कृष्ट असा कार्यक्रम आमचे मित्र संकेत सानप आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी खूप मेहनतीनं खूप परिश्रम घेऊन हा कार्यक्रम ठेवला आहे. परंतु आता मलाही अनेक दिवसापासून त्यांनी सांगितलं होतं, परंतु माझ्या सिंदखेडराजा मतदारसंघामध्ये खूप जोरात त्या ठिकाणी पाऊस सुरू आहे. मागच्या काही काळात 2-3 वेळा अतिवृष्टी या परिसरामध्ये झाली आणि मी त्या संदर्भामध्ये अनेक महत्त्वाच्या बैठकी मतदारसंघामध्ये लावल्या. शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे या हेतूने त्या बैठकी लावल्या. त्यामुळं मला खूप इच्छा असतानाही MPSC UPSCच्या विद्यार्थ्यांचा सत्कार या कार्यक्रमामध्ये होणार आहे. त्या काही उत्कृष्ट काम करणाऱ्या विद्यार्थ्यांचा चांगलं त्यांचा साहित्य वाटप त्यांना त्या ठिकाणी होणार आहे. अशा अनेक चांगल्या उपक्रमांचा हा कार्यक्रम, परंतु मला तर माझं दुर्दैव वाटतं की मी या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही. त्यामुळं आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्या या कार्यक्रमाला भरभरून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि ज्यांचा सत्कार MPSC UPSC आणि उत्कृष्ट काम करणाऱ्या विद्यार्थ्यांचा.
समाज पुरस्कार सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी आयोजित केलेला कार्यक्रम सानप साहेब व बाकीचे आवडते घुगे साहेब, आपण जो कार्यक्रम आता इथं ठेवला आहे त्या कार्यक्रमाची मला पूर्ण माहिती नाही आहे, मी अचानक आलो, पण मी संस्थेच्या वतीनं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
कॅमेऱ्यात येते.
आताच आपल्या याच्यावर स्पीकरवर सांगितलं की आपल्या समाजातले मुलं IPS UPSC मार्फत जे जे पुढे जात आहे, समाजाचे सर्व विद्यार्थी आपल्या, मी पण मंत्रालयात फिरतो, आपले समाज मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या चांगल्या पोस्टला जाऊ राहिला, धंद्यामध्ये बिझनेसमध्ये या प्रगतीवर आहे. तुम्ही हा कार्यक्रम ठेवला, ज्यांनी ज्यांनी कार्यक्रम ठेवला त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि जे सत्कार मूर्ती त्यांनाही शुभेच्छा देतो.
विकलांग बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष बाळासाहेब घुगे, तसेच व्यासपीठावर आत्ताच उद्योगपती बुधाजीदादा पानसरे, मुंबई महापालिकेचे उपायुक्त रामदास आव्हाड, जगनाप्पा कुटे, संपतजी वाघ, डॉक्टर दराडेताई आणि सन्माननीय व्यासपीठ. खरं तर बाळासाहेब घुगेबद्दल जर सांगायचं ठरलं, अत्यंत धडाडीचा असा समाजाचा व्यक्तिमत्व. मी गेली 10 वर्षापासून मी या सिडको भागामधील नगरसेवक असताना माझी मुलगी नगरसेविका आहे, परंतु आमच्यापेक्षा जास्तीत जास्त गोरगरिबाचं जर काम करत असेल तर हे बाळासाहेब घुगे. आज मी व्यासपीठावर मला बोलण्याची गरज होती, कारण बाळासाहेब घुगे आमचं तर नेहमी सहकार्य असतंच, परंतु समाजाने ह्या बाळासाहेब घुगेंना कुठंतरी
आज या ठिकाणी बाळासाहेब घुगे आणि यमुनाताई घुगे यांनी न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेची स्थापना केली. त्या संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आज या ठिकाणी व्ही.एन. नाईक शिक्षण संस्थेच्या प्रांगणात विविध व्यक्तींना समाजातील, वंजारी समाजातील समाजरत्न पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बाळासाहेब
चला जा रहा था जानिबे मंजिल मगर, मैं तो अकेला ही चला जा रहा था जानिबे मंजिल मगर, लोग मिलते गए कारवां बनता गया, लोग मिलते गए कारवां बनता गया. एकदा जोरदार टाळ्या बाळासाहेब आणि यमुनाताईंसाठी. न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आजचा 15वा वर्धापन दिन आणि त्या दिवशी आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून समाजातल्या काही गुणवंत लोकांचा सत्कार करणं ही खरं तर अतिशय मनोमन पटणारी आणि मनोमन भावणारी अशी गोष्ट आहे. आपण ज्या समाजाचं देणं लागतो त्या समाजाच्या लोकांचा सत्कार करायची इच्छा होणं, तेही विकलांग व्यक्ती. पण मला एकदा हा विकलांग शब्द काढून टाकावा असा वाटतो बाळासाहेबांच्या बाबतीत. गेली 25 वर्ष मी भारतीय जनता पार्टीचं काम करते, पण हा माणूस कुठलाही कार्यक्रम असो इतक्या उत्साहाने असतो. प्रत्येक अगदी आता भगवान बाबांची जयंती होती, अगदी 5-10 मिनिटांमध्ये त्यांनी गांगुर्डे काय आमची सगळी भारतीय जनता पार्टी, वंजारी सेवा संघ सगळी लोक जमा केली आणि पटकन तो कार्यक्रम केला. हे सगळं ज्याच्यामध्ये असतं ना तो खरा नेता, ते खरं नेतृत्व. मंडळींनो, एक कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटल्यानंतर त्याच्या नियोजनामध्ये अनेक अडथळे येत असतात. इथे या हॉलमध्ये माझ्या व्ही मेडिको आम्ही.